आज रोजी जागतिक महिला दिनानिमित्ताने कर्जत पोलीस स्टेशनच्या वतीने आम्ही असा एक निर्णय घेतलेला आहे की स्थानिक पातळीवर, प्रत्येक गाव पातळीवर महिला सुरक्षा समितीची स्थापना करून गाव पातळीवर महिलांच्या ज्या समस्या आहेत, महिलांचे जे प्रश्न आहेत ते गाव पातळीवर त्या महिला सुरक्षा समितीमार्फत सोडवण्याचा प्रयत्न करू. जे प्रश्न गाव पातळीवर सोडणार नाहीत ते जटिल प्रश्न असतील किंवा कोणत्या तरी इतर कारणामुळे ते स्थानिक पातळीवर प्रश्न सुटत नसेल तर तालुका पातळीवर ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू. तरीसुद्धा जे काही प्रश्न सुटणार नाही ते कायद्याच्या चौकटीत राहून प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू. आणि आज रोजी पोलीस स्टेशन कर्जतच्या वतीने मी कर्जत तालुक्यातील सर्व महिलांना जागतिक महिला दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांना विनंती करतो की तुमच्यासोबत पोलीस विभागातील सर्व अधिकारी कर्मचारी आम्ही आहोत. तुमच्यावर कोणत्याही समस्या असेल, कोणत्याही काही अडचणी असेल तर कोणत्याही मध्यस्थीची कोणतीही गरज न ठेवता तुम्ही सरळ माझ्याकडे येऊन आपल्या समस्या सोडून सांगू शकता. आम्ही कायद्याच्या चौकटीत राहून तुमच्या सर्व समस्या सोडवण्यासाठी कटिबद्ध आहोत.